नमस्कार, आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आज उदगीर शहरामध्ये शेरखाॅ महल्ल्यामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. आमच्यासोबत आहे सय्यद जरगर साहेब आमचे.
भाई, हे गंदगी गंदगी जी आहे, तर आम्ही नगरपालिकेच्या कर्मचारीला 100 वेळेस सांगितलं की बाबा, आम्हाला हे साफ करून द्या, तर कर्मचारी आज येतो, उद्या येतो, आज येतो, उद्या येतो म्हणून आम्हाला एक महिन्यानं त्रास देत आहे. तरी पण आम्ही 4-5 दिवसांना त्यांच्या मागे पडलेला आहे. परवा 2 दिवस अगोदर मी नगरपालिकेच्या मोठ्या साहेबाला अर्जसुद्धा दिला आहे की साहेब, हे कर्मचारी आम्हाला साफसफाई करत नाहीत आणि लेकरं जे बिमार पडत आहे, 10-20 हजार, 40,000 शिवाय काम होत नाही. तरी मेहरबान साहेबांना ह्याची नोंद घेऊन ताबडतोब ह्या गल्लीमध्ये जे घाण आहे ते ताबडतोब करून देणे. आणि त्यांना डबल आज मी फोन केला आहे की साहेब, तुम्ही हे करा म्हणून, तर मला म्हणतात हाकनकवाडीला साफ करायला गेल्यात, आमच्यापाशी कर्मचारी नाहीत आणि जाम जलकोटला गेल्यात, कर्मचारी नाही. तर आमचं एक विषय आहे की उदगीरमध्ये एवढं घाण रस्ता, नाळी हे सगळं असून तुम्ही बाहेरगावी जे जाता तर तुम्ही नुसतं नावासाठी जाता हो. उदगीरमध्ये किती का घाण राहत नाही, हे तुम्हाला ह्याचं लक्षण आहे उदगीरमध्ये. आणि बाहेरगावी जाऊन टाळ्या वाजायचं काम करतो, हे आम्हाला मनामध्ये त्रास होत आहे. आणि हात जोडून कळकळ करून विनंती आहे की मोठ्या साहेबांना, राष्ट्र जे बी आहे तुमचं उदगीर स्वच्छ, ह्याचं ताबडतोब ॲक्शन घेऊन आम्हाला हे स्वच्छ करून द्याने.
नगर परिषद से हमारा यही निवेदन है कि यहाँ स्वच्छता अभियान लिखे हुआ है. सर, तुम देखो, यहाँ पर इन नालियों में इतनी गंदगी है. हमारे उदगीर शहर के अंदर, शेरखां मोहल्ले के अंदर छोटे छोटे बच्चे हैं, डेंगू बीमारी चल रही है. आप देख सकते हैं, इतनी गंदगी है यहाँ पर. आप नगर परिषद वालों से मेरी यही निवेदन है कि वो जल्द से जल्द इस पर एक्शन ले.
आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.